नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलेलंच आहे ना, अगदी बरोबर आहे. आज आपण अननस खिसून ना त्याची रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवं ते म्हणजे अननस. तर ह्या अननसच्या वरचे साल काढायला सुद्धा सोपं आहे बरं का, चाकूने आपल्याला काढायला सहजपणे येतं. आता तुम्हाला हवं तर तुम्ही ना जिथून फळ हे विकत घेता ना तिथूनच तुम्ही त्यांच्याकडनं काढून आणला तरीसुद्धा चालेल. अननसच्या वरचे सालं जे आहेत ना ती तर मी घरीच काढलेले आहेत. व्हिडिओ शूट केलेला होता पण तो माझ्याकडनं चुकून ना डिलीट झाला, त्याच्यासाठी क्षमा असावी. अननसच्या वरची सालं काढायला ना एकदम सोपं आहे. फक्त तुम्हाला धारदार चाकू घ्यायचा आहे आणि वरून खालपर्यंत यायचं आहे, सहजपणे ह्याच्यावरची सालं निघली जातात. आता बघा, अननस हे तुम्ही एकदम बारीक बारीक असं चिरून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, पण मी तर ना इथं खिसून घेणार आहे. तुम्ही जर ना बारीक खिसणीने ह्या अननस खिसून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, किंवा अशा मोठ्या खिसणीने खिसून घेतला तरी चालेल, म्हणजे कुठली खिसणी असेल त्यांनी खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. बघा, हे अननस ना छान तयार झालेलं आहे, म्हणजेच की पिकलेलं आहे. पिकलेलं अननस असलं ना असं जरा पिवळसर असतं बरं का, आणि जे अननस कच्चं असतं ना ते जरा पांढरं असतं बघा. रंग हा पिवळाच पण जरा ना फिकट येल्लो असा लाईट कलर सारखा असतो बघा, जर कच्चं अननस असेल तर. पण ह्या रेसिपीसाठी मात्र आपल्याला हे अननस तयार झालेलंच घ्यायचं आहे. बघा, इथं संपूर्ण अननस खिसून घेतलं. आता खिसलेलं जे अननस आहे ना त्याच्या पाण्यासकट आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे, म्हणजेच की अननसचा खीस. आता बरेच जण अननसचे ना छोटे छोटे तुकडे करून घेतात, पण त्यामुळे काय होतं माहिती आहे का, अननसच्या वरची जे काट्यासारखी असतं बघा ते ना हे आपल्या रेसिपीमध्ये येतं. त्याच्यामुळे शक्यतो करून ना ही रेसिपी करण्यासाठी तरी अननस असंच आपल्याला खिसून घ्यायचं आहे. म्हणजे याचे जे काटे असतात ना अननसच्या वरती ते इथं मात्र तुम्हाला अजिबात दिसणार नाहीत. आता एक वाटी इतका आपला अननसचा गर आहे, म्हणजेच की अननसचा खीस. त्याच्यासाठी ना एक वाटी इतका रवा घेतलेला आहे. आता हा रवा चिरोटी रवा, बारीक रवा असतो बघा, तो नाही घेतलेला आहे. आपण जो शिरा करण्यासाठी रवा वापरतो ना दोन नंबरचा, तोच रवा घ्यायचा आहे बरं का. आता चला, आता इथं थोडेसे ड्रायफ्रूट मी घेतलेत, ते म्हणजे काजू, बदाम आणि मनुके. काजू आणि बदाम ना बारीक चिरून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर वापरा, अगदी नाही वापरला तर चालेल. पण तुम्हाला ना आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत पायनॅपलचा शिरा किंवा अननसचा शिरा म्हणू शकता. आता ना तुम्हाला जिकडं तिकडं बघा अननस दिसत असतील. मे महिन्यामध्ये ना अननस बरेच असे बाजारामध्ये विकायला येतात, म्हणजे अगदी ढीग ढीग असे विकायला घेऊन बसतात बरं. त्याच्यातला छान असा तयार झालेला अननस आणायचा. तयार झालेला अननस असेल ना तर ते जास्त गोडसुद्धा लागतो बरं का. आता इथं तुमच्या संग बोलूचपर्यंत ना बघा काजू बदाम कापून घेतलेत, त्याचबरोबर इथं मनुकेसुद्धा घेतलेत. आता चला आपण गॅसकडे वळूयात.
गॅसवरती बघा एक पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये ना पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला एक वाटी, नंतर ही दुसरी वाटी आणि आणखीन एक ती तिसरी वाटी. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला ना तीच वाटी घेतलेली आहे. एकूण तीन वाटी इथं पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी इथं गरम झालं पण बा गॅसच्या दुसऱ्या बाजूला हे पाणी उकळायला ठेवणार आहे. पाण्याला आपल्याला उकळीच येऊ द्यायची आहे. तीन कप जरी पाणी इथं घेतलेलं असलं तर आपल्याला एवढं पाणी लागणार नाही, पण कसं पाणी अगोदरच जर उकळलेलं असलं तर आपल्याला गरज वाटली तर आपण वापरणार आहोत. तर तो पॅन ना पाण्याचा बाजूच्या गॅसवरती ठेवलाय म्हणजे पाण्याला उकळी येईल. तोपर्यंत बघा इथे एक कढई ठेवली, कढईमध्ये पाव वाटी इतकं तूप घेतलं, त्याच्यातलं दोन चमचे इतकं तूप घालून घेतलेलं आहे आणि आपण घेतलेला रवा घालणार आहोत. रवा छान आपल्याला साफ करून घ्यायचा आहे बरं का, म्हणजे रवा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. कधी कधी त्याच्यामध्ये ना किडे किंवा अळ्या असतात ना म्हणून. तर तुम्हाला जे मी तूप दाखवलं ना छान रवाळ असं, ते मी घरीच केलेलं आहे. आता ह्याच्या अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे तूप घरच्या घरी कसं बनवायचं, अगदी तुम्ही अर्धा लिटर दुधापासून. ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, बघू शकता, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईलच. बघा तुम्हाला इथं बाजूला दाखवलं तर बाजूच्या गॅसवरती ना पाणी याला छान अशी उकळी आली की गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला रवा हा छान भाजून घ्यायचा, थोडं थोडं तूप घालून. आणखीन दोन चमचे तूप घातलं आणि रवा आपण परतून घेणार आहोत. रवा आपल्याला जास्त सुद्धा हा भाजून घ्यायचा नाही, म्हणजे आपण जसा रव्याचा शिरा करतो त्यावेळेस बघा अगदी जास्त लालसर भाजतो तसा मात्र इथं भाजायचा नाही, पण रवा कच्चा सुद्धा ठेवायचा नाही. आता बघा आणखीन थोडंसं तूप घातलं म्हणजे स्टेप बाय स्टेप आपल्याला थोडं थोडं तूप घालून हा रवा भाजायचा आहे. रवा भाजत असताना गॅस मात्र एकदमच बारीक ठेवायचा आहे, अजिबात कुठेही वाढवायचा नाही. म्हणजेच गॅस जर वाढवला तर रवा हा आपला भाजला जाणार नाही, मग आपला शिरा हा टेस्टी लागणार नाही म्हणून. आता बघा तुम्हाला हलका इथं सोनेरी रंग आलेला दिसत असेल ह्या रव्याचा. अगोदर बघा थोडासा पांढरासर असा रवा होता आणि आता भाजल्यामुळे ना हलका सोनेरी रंग आला. इतपत आपल्याला हा रवा भाजायचा आहे. आता रवा असा भाजण्यासाठी जवळजवळ पाच ते सहा मिनिटं झाले. रवा भाजून झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे पाणी. तर पाणी बघा सुरुवातीची एक वाटी आणि नंतर दोन वाटी मोजूनच आपल्याला पाणी घालायचं.
आहे.
पाण्याचं प्रमाण ना आपल्याला बरोबरच घालायचं आहे. कधी कधी जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं ना तर अननसचा शिरा आहे ना त्याचा लगदा होऊ शकतो, खूपच चिकट असा आपला हा अननसचा शिरा होईल. त्याच्यामुळे बघा सुरुवातीला दोन कप इतकंच पाणी घातलं आणि छान असं मिसळून घेतलं. ह्याच्यामध्ये गुठळ्या होतील ना म्हणून आपल्याला सतत हलवत राहायचा, गॅस हा बारीक ठेवायचा. बघा इथं रवा तुम्हाला फुललेला दिसत असेल म्हणजे अजून वरून पाणी घालण्याची गरज नाही. म्हणजे बरोबर एक कप रव्यासाठी मी दोन कप इतकं पाणी वापरलेलं आहे.
आणि झाकण
ठेवून बारीक गॅसवरती दोन मिनिटं छान दणदणीत वाफ काढून घेतली. बघा इथं तुम्हाला रवा छान प्रकारे फुललेला दिसतच असेल. आता आपण ना हा अननसचा खिस घालून घेणार आहोत.
तर तुम्ही
तुम्ही अननसच्या खिसाऐवजी अननसचे जर तुकडे केले असतील ना तर मात्र ते अगोदरच थोड्या पाण्यामध्ये शिजवून घेऊन ते अननसचे तुकडे आणि शिजवलेलं पाणी इथं वापरायचं आहे. आता बघा अननसचा तर पिवळा रंग आहे, पण आपल्याला ह्या शिऱ्याला आणखीन छान रंग येण्यासाठी ना मी काही केशरचे धागे अगोदरच थोडेशा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, आता ते घालून घेतले म्हणजे ना आपल्या ह्या अननसच्या शिऱ्याला ना छान असा रंग येईल.
बरेच जण ना अननसचा शिरा हा पिवळा असतो म्हणून त्याच्यासाठी पिवळा रंग वापरतात. तुम्हाला जर आवडत असेल तर वापरू शकता, पण मी घरी मुलांसाठी बनवत असल्यामुळे इथं काही रंग वापरलेला नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही खाण्याचा येलो रंग वापरू शकता. आता बघा एक वाटी भरून इतका अननसचा आपला खीस घालून झाल्यानंतर छान असं आपल्याला हे मिसळत राहायचं आहे. बघा ह्यांचा छान असा एकजीव झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची साखर. तर साखर बघा एक कप आपण रवा घेतला होता ना त्याच्यासाठी मी पाऊण कप साखर घेतली, कारण जे मी अननस वापरलं ना ते छान तयार झालेलं होतं बघा, एकदम पिवळं होतं. मग ते अननससुद्धा छान प्रकारे गोड होतं, त्याच्यामुळे जरा मी साखरेचं प्रमाण कमी ठेवलं आहे. पण जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल ना तर तुम्ही एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर वापरात ना तरीसुद्धा चालेल. आता साखर मात्र आपल्याला शेवटीच घालायची बरं का, आणि सतत आता आपण छान प्रकारे असं मिसळत राहणार आहोत. म्हणजे ना साखर ह्याच्यामध्ये मिसळली तर ना हे थोडंसं तुम्हाला असं ओलसर झालेलं दिसत असेल बघा. आता पुन्हा आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात एक मिनिटासाठी फक्त, म्हणजे ह्याच्यामध्ये जी साखर आहे ना ती ह्या रव्यामध्ये छान प्रकारे मुरली जाईल आणि मस्त गोडसर असा आपला हा अननसाचा शिरा होईल. बघा तळाला वगैरे अजिबात चिटकून बसत नाही, फक्त आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे. आणि बघा मऊ लुसलुशीत असा आपला इथं शिरा झालेला दिसत असेल आणि रंगसुद्धा छान आलेला आहे बरं का. आता वरून बघा आपल्याला काय करायचं आहे, जे राहिलेलं वाटीमधलं तूप होतं का नाही ते इथं मी तडक्या पॅनमध्ये गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये काही मनुके घातलेत. मनुके आपले छान फुलले की आपण बदाम घालणार आहोत. बदाम मनुके छान असे फ्राय झाले की मग आपण काजू घालणार आहोत. जर गरम तुपामध्ये तुम्ही अगोदरच काजू घातलात ना तर मात्र ना काजू लगेच करपले जातात, त्यामुळे काजू शेवटी घालून पुन्हा आपण छान असे तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आणि ते ते हे सर्व ना हे आपण शिऱ्यामध्ये घालणार आहोत आणि छान प्रकारे मिसळून घेणार आहोत. आता तुम्हाला जर ही स्टेप करायची नसेल ना तर बघा रवा भाजण्याच्या अगोदर आपण तूप घातलं त्यावेळेस तिथं तुम्ही ड्रायफ्रूट भाजून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, पण असं वरून तुपामध्ये हे ड्रायफ्रूट भाजून घातल्यामुळे ना आपला हा जो शिरा आहे छान तुपात भरपूर केला आहे असं वाटतो, मस्त तुपट तुपट असा लागतो. आणि हे ड्रायफ्रूट भाजल्यामुळे ना दाता खाल्ल्यानंतर ते खायलासुद्धा छान लागतात बरं का, त्यामुळे ही स्टेप फॉलो नक्की करा. बघा आता तुम्हाला इथं शिरा बघूनच समजत असेल एकदम मस्त झालेला आहे. बघा इथं मी ज्यावेळेस चमच्याने काढते त्यावेळेस एकदम सुट्टा सुट्टा अजिबात चिकट झालेला नाही. आता मात्र इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत. शेवटी ना तुम्हाला हवं तर तुम्ही फ्लेवरसाठी वेलची पूड घालू शकता, पण इथं मी वापरलेली नाही, कारण अननसचा फ्लेवर बघा स्ट्रॉंग असतो. आपण इतर वेळेस जो साधा शिरा करतो ना त्याच्यामध्ये तर वेलची पावडर वापरतोच, पण हा अननसचा शिरा केलाय मग अननसचा फ्लेवर येण्यासाठी मी वेलची पूड वापरलेली नाही. तुम्हाला हवी तर वापरू शकता. इथं बघा ज्यावेळेस मी हा डिशमध्ये ना अननसचा शिरा काढते त्यावेळेस तुम्हाला समजतच असेल किंवा बघून अगदी खाऊशी सुद्धा वाटत असेल, इतका मस्त हा शिरा झालेला आहे. फक्त इथं सांगितलेलं प्रमाण वापरून ना आता बाजारामध्ये भरपूर अननस यायला लागले, त्यामुळे नक्की करून बघा. वरून मस्त असे बदामाचे तुकडे घातलेत आणि अननसाचे काप घातलेत. बघा अशी तुम्ही डिश सर्व करू शकता. आपण कुठलाही रंग वापरला नव्हता, ह्याच्याऐवजी आपण केशर वापरलं ना तरीसुद्धा छान प्रकारे ह्या अननस शिऱ्याला रंग आलेला आहे.
मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि टेस्ट म्हणायला गेलात तर एक नंबर, ह्याच्यात कमी अधिक काहीच करण्याची गरज नाही. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.